रावणानं ललकारी दिल्याबरोबर.
हाय हॅलो नमस्कार, मी मैथिली. तर परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉग. पुण्यात फिरायला जायचं म्हटलं पुण्याचे पण वाटलं पाहिजे, त्यामुळे स्कार्फ बांधून चाललोय दोघी पण. मग आलो आपल्या पी सी एम स्टेशनला, तिकीट वगैरे काढलं आणि निघालो. सगळ्यात पहिलं मनपाला उतरलो, तोपर्यंत ह्या नारेंगावरून पण आले होत्या. इतकी गर्दी राहते ना की एवढं कडक उन्हात आम्ही चालून चालून पहिलं पोचलो आपल्या दगडूशेठ गणपतीला. पोचलो आणि तिथं जाऊन सरांना कॉल केला, त्यांनी खूप छान असं दर्शन करून दिलं बाप्पाचं. डेकोरेशन तर सगळ्यांना माहिती आहे, जटोली शिव मंदिर बनवलं होतं. एवढ्या भारी मूर्त्या बघून जाऊच वाटत नव्हतं. मग निघालो आपले पाच मानाचे गणपती करायला. ते मला जमल तेवढे मी क्लिप ॲड करेलच. डेकोरेशन तर पाहतच राहू असं वाटतं, पण सोबतच मूर्तीकडून नजर पण हटत नव्हती, एवढं भारी वाटत होतं. बाकी पण यांना मानलं पाहिजे बरं का, ह्या एजमध्ये पण एवढा उत्साह आणि तो पण असणारच, कारण ह्या दिवसाची आपण सगळेच वर्षभर वाट बघतो. या पाट्यांशिवाय तर पुणे अपुरा आहे आणि त्याचं पण डेकोरेशन खूप सुंदर वाटत होतं. लहान पोरं कधी दमतात का नाही काय माहिती, जाऊ द्या ती नाही दमणार, पण यांना बघून खरंच कौतुक वाटतं. एवढ्या गर्दीत पण सगळं नीट हँडल करतात. अजून तरी परी आमची दमली नाहीये. मी थोडं खेळते तिच्यासोबत, तोपर्यंत तुम्ही लवकर लवकर फॉलो करून घ्या.